प्रथम इन्फोटेक फाउंडेशन तर्फे पेण पाबळ ग्रामपंचायत येथील शाळांना अकरा दूरदर्शन संचाचे वाटप. द तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पेण तालुक्यामध्ये प्रथम इन्फोटेक फाउंडेशन या संस्थेच्या वतीने एकात्मिक ग्रामविकास कार्यक्रमांतर्गत पाबळ ग्रामपंचायतीमध्ये एकूण अकरा दूरदर्शन संचाचे वाटप करण्यात आले. त्यात श्री गणेश महाराज विद्यामंदिर पाबळ पाच, तसेच रायगड जिल्हा परिषद शाळा पाबळ जांबोशी, कोंढवी, बरडावाडी, देवमाळ, उस यांना प्रत्येकी एक दूरदर्शन संचाचे वाटप करण्यात आले. सदर दूरदर्शन संचाचे अनावरण करण्यासाठी श्री गणेशनाथ महाराज विद्यामंदिर पाबळ येथे सकाळी अकरा वाजता उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या अरुणादेवी मोरे मॅडम, गटशिक्षणाधिकारी पेण यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित पाबळ केंद्राचे केंद्रप्रमुख अनिल ठाकूर सर, कामार्ली केंद्राचे केंद्रप्रमुख दहिफळे सर, रायगड जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ अध्यक्ष डी बी जाधव साहेब तसेच शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ सचिव शिवदास जाधव साहेब, गणेश महाराज विद्यामंदिर पाबळचे मुख्याध्यापक पी डी पाटील सर, प्रथम एज्युकेशन फाउंडेशन पेण तालुका टीम लीडर व युवक आधार, महामुंबई चोवीस तास, बाळकडू साठी बातमीदार Ranita Thakur madam, A R F संस्थेचे सचिन पाटील सर, स्वानंद पाटील सर तसेच प्रथम इन्फोटेक फाउंडेशनचे programme coordinator Mohan Pingala sir, programme head Bhagyashree Bhoir madam, Komal Bade madam, स्वयंसेवक कशिश गंगाधरे व पाबळ हायस्कूलमधील सर्व शिक्षक वृंद कार्यक्रमास उपस्थित होते. पेण तालुका गटशिक्षणाधिकारी श्रीमती अरुणादेवी मोरे मॅडम यांनी प्रथम इन्फोटेक फाउंडेशन संस्थेचे आभार व्यक्त केले. आपण पेण तालुक्यातील पाबळ केंद्रातील सात शाळांची निवड करून स्मार्ट टीव्ही देऊन त्यामध्ये डिजिटल स्वरूपात इयत्तानिहाय सर्व विषयांचा अभ्यासक्रम दिलेला आहे व शाळेतील वर्ग हा डिजिटल करत आहात. त्यामुळे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचा व पालकांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल व शाळेच्या पटसंख्येत वाढ होऊन मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये नक्कीच बदल होईल. तसेच तुमच्या कामांमध्ये आमचे नेहमी सहकार्य राहील असे मत व्यक्त केले. त्याच दिवशी दुपारनंतर रायगड जिल्हा परिषद शाळा बरडावाडी या शाळेत दिलेल्या दूरदर्शन संचाचे अनावरण करण्यात आले. यावेळी उद्घाटन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून साकव संस्थेचे संस्थापक अरुण शिवकर सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला गावातील पालकवर्ग व शाळेतील मुख्याध्यापक राजेंद्र थळे सर उपस्थित होते. दुपारी तीन वाजता रायगड जिल्हा परिषद शाळा पाबळ येथील उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जयश्री शिंदे मॅडम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
शाळा समिती सदस्य ईश्वरी गंगाधरे मॅडम तसेच गावातील पालकवर्ग आणि मुख्याध्यापक प्रगती बिवकर मॅडम व शाळेतील शिक्षक उपस्थित होते. सदर दिवसातील प्रथम इन्फोटेक फाउंडेशन या संस्थेअंतर्गत देण्यात आलेल्या दूरदर्शन संचाचे अनावरण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री अ, गणेशनाथ नाव काय?
गणेशनाथ महाराज विद्या मंदिर.
हा, गणेशनाथ महाराज विद्या मंदिर पाबळ या शाळेमध्ये एकात्मिक अ, ग्रामीण विकास कार्यक्रमाअंतर्गत अ, प्रथम अ, इन्फोटेक फाउंडेशन अ, या अंतर्गत हा कार्यक्रम टी व्हीचा संच अ, देण्याबाबत अ, उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित असलेले या संस्थेचे अ, अध्यक्ष सन्माननीय डी बी पाट जाधव साहेब, अ, रायगड शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ, तालुका पेण, तसेच सन्माननीय अ, श्री शिवदास बुवा जाधव साहेब सचिव सचिव अ, तसेच अ, या शाळेचे मुख्याध्यापक पी डी पाटील सर, तसेच अ, या या के पाबळ केंद्राचे केंद्रप्रमुख ठाकूर सर, अ, कामार्ली केंद्राचे केंद्रप्रमुख दहिफळे सर, तसंच अ, इन्फो प्रथम अ, इन्फोटेक फाउंडेशन या कार्यक्रमाचे प्रोग्राम कोऑर्डिनेटर अ, सन्माननीय मोहन पिंगळा सर, तसेच अ, प्रोग्राम फॉलोअप करणारे अ, कोमल बडे मॅडम, अ, तसेच अ, प्रोग्राम फॉलो करणारे भाग्यश्री भोईर, अ, श्रीमती भाग्यश्री भोईर, अ, टीम लीडर रणिता ठाकूर मॅडम इथे उपस्थित आहेत. तसेच A E R F field assistant Shri Sachiv Patil sir, A E R F field assistant सन्मान्य अ, स सवानंद पाटील सर, हे सगळे आणि या शाळेचे सर्व अ, शिक्षक वृंदावन वर्ग आणि ज्यांच्यासाठी हा सगळा अट्टाहास चाललेला आहे, हे टी व्ही संच देण्यात आलेला आहे, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे असे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो सर्वांचं खूप अ, स्वागत. आणि मला अतिशय आनंद होत आहे की अ, प्रथम अ, इन्फोटेक फाउंडेशन यांनी पाबळ हा क- खोऱ्याचा भाग म्हटला जातो, अ, दुर्गम भाग म्हटला जातो आणि त्यांचं पाबळ केंद्रामध्ये त्यांनी निवड केली. त्यांनी आ, पे ता- अलिबाग तालुका आणि पेण तालुका निवडला आणि पेण तालुक्यामधलं पाबळ केंद्र निवडलेलं आहे आणि त्याच्यात ते जवळजवळ टी व्हीचे जे अ, सात संच देणार आहेत, म्हणजे ग श्री गणेशनाथ महाराज विद्या मंदिर म्हणजे या आपल्या हायस्कूलला पाच संच देणार आहेत आणि बा वाटप झालेले आहेत. अ, आणि पाबळ शाळेमध्ये रा रायगड जिल्हा परिषद शाळा पाबळमध्ये एक संच, अ, राजीप शाळा देवमाळ एक संच, राजीप शाळा उसरमध्ये एक संच आणि राजीप शाळा बर्डावाडी पण एक संच आणि कोंडवी शाळेला एक संच आणि पाबळ अ, या हायस्कूलमध्ये पाच असे एकूण जांभूशीला पण देणार मॅडम.
नऊशे असे एकूण अकरा टी व्हीचे संच देण्यात आले. अशी मोठी ब-, मला म्हणजे खूप आनंद होत आहे की अकरा संच मला पाबळ केंद्रामध्ये दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे खरोखर गरज होती या गोष्टीसाठी आणि त्यांनी खूप फॉलोअप घेतला माझा वेळोवेळी. त्यांनी ऑफिसला आले आणि मॅडम आम्ही असं करणार आहोत, मला त्यांचं काम म्हणजे अतिशय चांगलं आहे आणि ते दरवेळेस ऑफिसला येतात आणि त्यावेळेस सांगितलं की आपण एक कार्यक्रम घेऊया मॅडम, तुमच्या हस्ते उद्घाटन आहे. मी म्हटलं करून टाका, शाळेचे अध्यक्ष असतील, मुख्याध्यापक असतील सगळे, पण नाही म्हणे तुम्ही हव्यात म्हणे, म्हणून एक तारीख द्या. आणि माझ्या सांगण्यानुसार त्यांनी आजचा दिवस मी दिल्याप्रमाणे त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमास मला उपस्थित राहता आले. खरंच मला अतिशय आनंद होत आहे की सरांनी सांगितलं मगाशी पाटील सरांनी की या शाळेचा दहावीचा रिझल्ट जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लागत लागतो आणि या शाळेचे विद्यार्थी जे आहेत ते बाहेरगावी जे या इथून शिकून जेव्हा पेण शहरामध्ये जातात आणि तेव्हा ते आपलं शिक्षण पूर्ण करतात आणि त्यावेळेस जेव्हा जॉबसाठी बाहेर जातात तेव्हा कोणी इंजिनियर झाले, डिप्लोमा झालेला असेल, बी झाले आहे, कोणी फॉरेनला पण गेलेले सांगितले त्यांनी. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे जरी पाबळ केंद्र हे जरी दऱ्याखोऱ्यात असलं किंवा दुर्बळ दुर्गम भाग असला तरी इथे जी यंत्रणा आहे, जे शिक्षक वृंदावन वर्ग जे आहेत ती सुद्धा मेहनत घेत आहेत आणि वेळोवेळी शासनाचा पण जे काम चालू आहे, उदाहरणार्थ पाबळ केंद्रामधील आदिवासी वाड्यांमधले इथे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण सुवर्ण महोत्सवी पाचवी ते आठवीच्या वर्गांना देत आहोत आणि त्या सुवर्ण महोत्सवीचं फार रक्कम नाही आहे ती शासनाकडनं, पर्यंत परंतु आपल्याला शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना घेता येईल आणि अशा प्रकारे म्हणजे हे काम चालू आहे. मोफत पाठ्यपुस्तक असतील आपण दिलेले आहोत, आठवीपर्यंत मोफत गणवेश आपण देणार आहोत, बरोबर ना सर? हे सर्व काम चालू असताना त्याच आधारे एन जी ओकडनं आपल्याला ही अशी मोठी मदत मिळालेली आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच एन जी ओ आपल्या पेण तालुक्यात कार्यरत आहेत, परंतु जेव्हा हे एन जी ओ आपल्याकडे येतात किंवा ते आधी मी तर त्यांना सांगते की तुम्ही अलिबागला सन्माननीय शिक्षणाधिकारी मॅडम असतील, गुरव मॅडम यांना मिळणार, त्यांची परमिशन घ्या आणि मग आम्ही तुम्हाला नक्की शाळा सांगू. अशा प्रकारे ते पण ऐकतात आणि तिथून पत्र काढून आणतात आणि अशा प्रकारे त्यांचं काम सुरू होतं वेळोवेळी. म्हणजे अनेक संस्था आपल्या कार्यरत, रणिता ठाकूर मॅडमचंही काम मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, त्यांचं प्रत्येक शाळेला भेटी देतात आणि टीम लीडर म्हणून त्यांची जी भूमिका आहे ती अतिशय व्यवस्थितरित्या त्या पार पडत आहेत. भाग्यश्री मॅडम आहेत, कोमल आत्ताच तुमच्या शाळेतल्या विद्यार्थिनी इथे शिकून गेलेल्या आहेत प्रथम फाउंडेशनच्या, काय त्यांचं नाव, कशिश मॅडम. म्हणजे हे सगळे जे आहे हे इथली विद्यार्थिनी आपल्या डोळ्यासमोर आहे, हे जे चांगलं काम करत आहे म्हणजे सामाजिक सुद्धा कार्य करत आहेत आणि विद्यार्थ्यांपर्यंत हे जे देण्याचं काम आहे, ज्ञान देण्याचं काम, म्हणजे आपण एखादा लेसन घेतल्यानंतर शिक्षकांनी जेव्हा लेसन घेतात त्याच वेळी एखाद्या विद्यार्थ्याला तो कळत नसतो, जर आपण टीव्हीच्या माध्यमातून तो दाखवला, रिपीट केला वारंवार, तर त्या विद्यार्थ्याचं त्या लेसन बाबत असेल दृढीकरण होतं आणि जेव्हा आपण डोळ्याने बघतो तेव्हा आपल्याला जास्त एखादा पिक्चर बघितल्यानंतर मुलांना लगेच तो पाठ होतो. तसंच आपलं ह्या टी व्ही अंतर्गत जर आपण एखादा लेसन त्यांना त्यांनी सांगितलं की सिलेबस डाउनलोड करून दिलेला आहे, काही दहावीचा सिलेबस आहे तो डाउनलोड करण्याचा बाकी आहे, पण ते लवकरात लवकर करतील. जर.